ही सत्य गोष्ट आहे की दुर्गम भागामध्ये ज्या वेळेला प्रवास करून शाळेमध्ये तास तास दोन दोन तास लागतात आणि त्या विद्यार्थ्याचा जाण्यासाठी जो दोन अडीच तासाचा वेळ खर्च होतो आणि मग गरज जाऊन ग्रामीण भाग असल्यामुळं बऱ्याचशा ग्रामीण भागच्या मुली घरामध्ये आईवडिलांना आपल्या कामाच्या स्वरूपात हातभार लावत असतात, अभ्यासाला वेळ भेटत नाही आणि त्यांना जास्तीत जास्त वेळ अभ्यासाला मिळावा ह्या संकल्पनेतून किंवा ह्या मुलींची असतील की विद्यार्थ्यांची गरज समजून खरं तर शिवसेनेने आम्हाला हे शिकवलेलं आहे की ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के राजकारण. ज्या वेळेला लातूरमध्ये एका मुलीने एस टीसाठी शाळेत जाण्यासाठी पैसे नव्हतं, पास संपला होता म्हणून आत्महत्या केली. त्या एका मुलीच्या आत्महत्येमुळे शिवसेनेचे त्यावेळेला दिवाकर रावते हे पर्यावरण परिवहन मंत्री होते, म्हणून त्यांनी एक ते शिवसेनेची शिकवणच की त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रातल्या मुलींना शिक्षणासाठी एस टी फ्री केली. आणि मग ही जी बाळासाहेबांची शिकवण आहे ही कायम आम्हा शिवसैनिकांना प्रेरणा देणारी असेल. भविष्यामध्ये हे असे उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून निश्चितपणाने राबवले जातील, जे समाज उपयोगी असतील. त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं राजकारण किंवा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ह्या असल्या गोष्टी होणार नाहीत, त्याची आम्ही निश्चितपणाने काळजी घेतो. आज ज्या सायकली वाटप केलेल्या आहेत त्या गोष्टीचं ज्या मुलींना, ज्या विद्यार्थ्यांना खरंच गरज होती अशा विद्यार्थ्यांना त्या मिळालेल्या आहेत. त्यांच्यासुद्धा गगनात आनंद मावना अशी परिस्थिती आहे. परंतु असाच आनंद विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये येण्यासाठी शिवसेना, शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सतत प्रयत्नशील राहतील. आपल्या ह्या माध्यमाच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी सगळं मनापासून शुभेच्छा देतो की हा कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी यशस्वी केलात आणि असंच कार्यकर्त्यांचं प्रेम पक्षावर, पक्षाच्या नेत्यावर, कार्यकर्त्यांच्यावर राहावं एवढीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.